राज्यातील इतर विभागाप्रमाणे शासन स्तरावर मंत्रालय, राज्य स्तरावर संचालनालय, आयुक्तालय, प्रादेशिक स्तरावर उपसंचालक प्रभारी मंडळ, जिल्हा स्तरावर जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक अशी संरचना इंग्रज काळापासून सुरू आहे. अशी संरचना करण्यामागे आकस्मिक उद्भवणाऱ्या आजाराच्या वेळी प्रतिकात्मक उपाययोजना करणे, प्रशासकीय कामकाजात सुसूत्रता व सुलभता आणणे, नागरिकांना रुग्णसेवा उपलब्ध करून देण्यात पारदर्शक आणणे व संरक्षणेतील अधीनस्थ कार्यालयांवर प्रशासकीय व रुग्णालयीन कामकाजांवर संनियंत्रण ठेवणे हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. परंतु याच उद्देश मोडकळीस आणण्याचा कट रचण्यात आलेला आहे. तथापि सार्वजनिक आरोग्य विभागाने दिनांक 16/2/2024 रोजीचे शासन निर्णय काढून आयुक्तालयातील गट क व ड सर्वांगातील पदांचे नियुक्ती प्राधिकारी निश्चित केले आहे. त्यानंतर दिनांक 12/9/2024 रोजीच्या शासन निर्णयाचे मुंबई व पुणे आयुक्तालय अंतर्गत वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्यांचे नियुक्ती प्राधिकारी खालील दर्जांचे अधिकारी यांच्याकडे म्हणजेच संचालक व सहसंचालक यांना डावलून उपसंचालक आरोग्य सेवा प्रभारी मंडळ ठाणे व पुणे यांच्याकडे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सदर निर्णय होत असताना राज्याच्या आयुक्तांना सुद्धा माहीत होत नाही या पाठीमागे काय गोडबंगाल आहे. Public Health Department Subordinate Service Association Pune संघटनेचे अध्यक्ष श्री नंदकुमार गुडमेट्टी व कार्याध्यक्ष श्री महेश शिंदे यांनी वरील दोन्ही शासन निर्णय काढताना माननीय संचालक व माननीय आयुक्त यांच्याकडून कोणताही अहवाल न मागविता अथवा अभिप्राय विचारात न घेता माननीय आरोग्यमंत्री यांना चुकीची माहिती देऊन त्यांचे दिशाभूल करून व उपसंचालक आरोग्य सेवा पुणे मंडळ यांना स्वतःचे आर्थिक लाभ होण्याकरिता काढलेला आहे. या शासन निर्णयामुळे प्रशासकीय संरचना रद्द होऊन व संचालक व सहसंचालक यांचे अधिकारी संपुष्टात आणून उपसंचालकांचे महत्त्व वाढविले जाणार आहे. तसेच उपसंचालक प्रभारी मंडळ पुणे व ठाणे कार्यालयाकडून प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता न राहता अनियमितता होण्याची शक्यता आहे व प्रशासकीय शिस्त बिघडणार आहे. सदरचा शासन निर्णयाचा फायदा नक्की कोणाला होणार आहे? आरोग्य खात्यांची यंत्रणा मोडकळीस आणण्याचा कुटील डाव कोण करतोय? तसेच आरोग्य मंत्र्यांनी याची दिशाभूल का केली? या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे? यापूर्वी संचालक आरोग्य सेवा पुणे यांनी बैठकीतील इतिवृत्तांद्वारे आयुक्तालयातील मुंबई व पुणे येथील कर्मचाऱ्यांच्या आस्थापना मुंबई व पुणे येथे पूर्वीप्रमाणेच राहील अशी आश्वासने दिली होती. Public Health Department Subordinate Services Association Pune यांच्याकडून दिनांक 18/9/2024 पासून सार्वजनिक आरोग्य विभागाचे दिनांक 16/2/2024 व दिनांक 12/9/2024 रोजीचे शासन निर्णय रद्द करेपर्यंत बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आलेलं आहे. सदरचे आंदोलन अधिकाधिक तीव्र करून व राज्यव्यापी करण्यात येणार आहे.
मंडळाला जोडण्याचे ते दोन्ही GR रद्द करण्यासाठी आम्ही सर्व कर्मचारी आंदोलनासाठी बसलेले आहेत. शासनाने दोन GR रद्द करेपर्यंत कोणीही आंदोलनातून मागे घेणार नाही, ही शासनाला आमची कळकळीची विनंती आहे.
शासनाने वरिष्ठ कार्यालयाचे अधिकार डावलून कर्मचाऱ्यांच्या हित नसलेला जो GR काढलेला आहे तो रद्द करण्यासाठी आज मध्यवर्ती संघटनेचे सर्व कर्मचारी आज इथं संपास उपस्थित आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे की वरिष्ठ कार्यालयाचे अधिकार वरिष्ठ कार्यालयालाच असले पाहिजे, ते उपसंचालक कार्यालयाकडे जाता कामा नये.
सदरचा शासन निर्णय हा आयुक्त म्हणजे कमिशनर आणि संचालक यांना अंधारात ठेवून काढला, ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. एक उपसंचालक शासन निर्णय काढतो, मंत्री सही करतात आणि त्याच्यानंतर हा शासन निर्णय निर्गमित होतो. मग आयुक्तांना किंमत नाही का? संचालकांना किंमत नाही का?
ॲक्च्युली आरोग्य सेवा संचालनामध्ये थ्री पद्धत, दोन तीन पद्धतीचे स्तर आहेत. एक शासन स्तरावरचं मंत्रालय कर्मचारी अधिकारी असतात, दुसरं आयुक्तालय स्तरावर आयुक्त, संचालक, सहसंचालक, अतिसंचालक ही पद्धती आहे. त्यानंतर रिजनल स्टेजला आपल्याकडे उपसंचालक प्रभारी प्रादेशिक कार्यालय आहेत. त्याखाली जिल्हा स्तरावर जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी ही संरचना आहे, प्रशासकीय ढाचा आहे. प्रत्येक विभागात अशीच ना अशी रचना आहे. परंतु काय झालं आहे की गेल्या कित्येक वर्षापासून, स्वातंत्र्यापासून ही संरचनेनुसार संपूर्ण आरोग्य विभाग काम चालत होतं. आता आपल्याला 16/2/2024 रोजी नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याचा एक GR निघालेला आहे. त्या GRची पार्श्वभूमी म्हणजे जिल्हा हिवताप अधिकारी हे वर्ग 2चे अधिकारी यांच्याकडे वर्ग 3 कर्मचारी नियुक्तीचा अधिकार होते. त्यामध्ये अनियमितता झाल्याचे काही गोष्टी निदर्शनास आले, त्यामुळे त्यांचे नियुक्ती प्राधिकारी बदलणं आणि वर्ग 4 कर्मचारी पक्षसेवक जे रुग्णाच्या सेवा करताना काही वेळाला विलंब करतात, नागरिकांना सेवा देत नाहीत, या गोष्टी विचारात घेताना या गोष्टी विचारात घेऊन त्यांनी नियुक्ती फक्त या दोन कॅडरचं नियुक्ती प्राधिकारी बदलण्यावर निर्णय झालेला होता. एवढं असताना आता आमचा संचालक आरोग्य सेवा पुणे आणि मुंबई या काळात नियुक्ती प्राधिकारी बदलण्याचा 16/9/2024 GR आपला, सॉरी 12/9/2024 GR काढलेला आहे. ॲक्च्युली संचालक आरोग्य सेवा पुणेकडून गेल्या कित्येक वर्षापासून साथरोग नियंत्रणाचं काम केलं जातं. आपल्या गोवर, पटकी, कॉलरा, साथीच्या रोगामध्ये हे काम केलं जातं. त्या 2009मध्ये स्वाईन फ्लू संदर्भात देखील ना या कार्यालयाकडून स्वाईन फ्लूच्या औषधे, लसी, औषध पुरवठा, त्यानंतर समाज माध्यमांद्वारे आपल्याला लोकांना जनजागृती करणे हे कामं या विभागाकडून झालेलं आहे. आणि सगळ्यात मोठं महामारी 2021मध्ये आलेल्या कोरोनाच्या याच्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये कोरोनाच्या महामारीमध्ये सेंट्रल बिल्डिंगमार्फत आम्हा कर्मचारी हेल्पलाईनद्वारे सर्व नागरिकांना रुग्णालय कुठे कुठे आहेत, कोणाचे कुठे रुग्णालय आहेत, किती कुठे कुठे रुग्णालयामध्ये खाटा उपलब्ध आहेत, इव्हन नागरिकांना आम्ही कुठे राशन मिळू शकते, अन्नधान्य पुरवठा अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट करून त्या नागरिकांना अन्नधान्य पुरवण्यासाठी आम्ही मदत केलेलं आहे. त्याशिवाय काही लोकांना बाहेरगावी जायचं होतं, त्या पिरियडमध्ये नागरिकांना आम्ही पासेस कुठं उपलब्ध आहे, कोणतं फॉर्मॅट भरायचं आहे, कुठे मेल करायचं आहे, सर्व गोष्टी रात्रंदिवस 24 तास आम्ही नागरिकांना आमचा जीव धोक्यात घालून नागरिकांना सेवा देण्याचं काम केलेलं आहे.
Bureau report, star Maharashtra.